आम्ही जरांगे सारख्या निव्वळ बेवड्या माणसाचा आदर का करायचा? जरांगे काय संत महंत आहे का? जरांगेने आजपर्यंत कोणते दिवे लावले?
इथला ओबीसी बांधव निश्चित जाब विचारेल. आमचं ठरलंय ओबीसी ओबीसीला पहिल्यांदा मतदान करेल आणि दुसऱ्यांदा SC ST ला मतदान करेल. मताचीच भाषा जर यांना कळणार असेल तर मतानच उत्तर येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये यांना भेटेल. अरे तिकीट मिळत नाही, एखादं तिकीट मिळालं तर टार्गेट करून पाडलं जातं. आम्हाला कोण पैसे देत नाहीत ना निवडणुका लावायला. 100-100 150-150 गाड्यांचे ताफे आम्ही आणणार कुठून? आम्हाला पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी पुढे येऊन सांगावं की काँग्रेसची ओबीसीच्या आरक्षणाबाबतची भूमिका काय आहे. आम्ही आमचे सहकारी नवनाथ आबा वाघमारे साहेब, आम्ही उपोषणाला ज्यावेळी बसलो होतो त्यावेळी आम्हाला लेखी आश्वासन या शासनानं दिलेलं होतं, पण त्या आश्वासनापैकी एखादं दुसरं आश्वासन सोडलं तर बाकीच्या सर्व आश्वासनाला या शासनानं आजही आम्हाला उत्तर दिलेलं नाही आणि त्याच्यावरती त्यांनी काम केलेलं नाही. या गोष्टीचं उत्तर तर आहेच, पण लोकशाहीमधला लोकशाहीचा उत्सव किंवा लोकशाही म्हणजे निवडणुका, आणि मग येऊ घातलेल्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत असतील तर त्या निवडणुकीमध्ये या सरकारला किंवा इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला, इथल्या सर्व रुलिंग पार्टीजना इथला ओबीसी बांधव निश्चित जाब विचारेल. असतील त्या लोकांना आम्ही सपोर्ट करू. त्यानंतर आम्ही ओबीसीचीच माणसं ओबीसीला मतदान करतील आणि नंतर मग SC आणि ST ला मतदान करतील. आमचं ठरलंय ओबीसी ओबीसीला पहिल्यांदा मतदान करेल आणि दुसऱ्यांदा SC ST ला मतदान करेल, हे आमचं धोरण ठरलंय. अल्पसंख्याक उमेदवाराला ओबीसी मतदान करेल, कारण मताचीच भाषा जर यांना कळणार असेल तर मतानच उत्तर येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये यांना भेटेल. रुरल कम्युनिटीमधून येतात, ज्या महाराष्ट्राच्या समाज व्यवस्थेमध्ये वरती हजारो वर्षापासून ज्या लोकांनी राज्यकर्ता म्हणून राज्य केलं त्यांना ते घाबरणारच. आम्ही शोषित, वंचित, पीडित, दलित. अरे तिकीट मिळत नाही, एखादं तिकीट मिळालं तर टार्गेट करून पाडलं जातं आणि परत नॅरेट सेट केला जातो की आम्ही एवढे टक्के आहोत, एकदा काउंट तरी करा. इथल्या शोषिताचा, वंचिताचा आवाज दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, याचा जाब निश्चित. कारण ओबीसी मधले तरुण सुद्धा आता वाचतायत, लिहितायत, पाहतायत, त्यांना कळत नाही. असं अशा भ्रमात तुम्ही राहू नका. काल पृथ्वीराज बाबा चव्हाण congress पक्षाचे प्रमुख प्रमुख जाऊन जर अंतरवलीला भेट देत असतील तर त्या पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी या महाराष्ट्रामधल्या ओबीसींना, या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या बाबतीमध्ये काय भूमिका आहे? आम्हाला पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी पुढे येऊन सांगावं की काँग्रेसची ओबीसीच्या आरक्षणाबाबतची भूमिका काय आहे.
नाही सर, तुम्ही
फडणवीसांनी पुढे यावं आणि ओबीसी बांधवांना अस्वस्थ करावं, त्यांच्या मनामधली जी शंका आहे, जो संभ्रम आहे तो दूर करावा. आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे.
स्वतः निवडणुका लढवणार नाही आहोत, परंतु आम्ही ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये भूमिका स्पष्ट क्लिअर करणाऱ्या माणसांना आम्ही सपोर्ट करणार आहोत, ही भूमिका आहे. हो, आमच्या मागे कारखानदार नाहीत ना, आमच्या मागे मोठमोठे मंत्री रिपीट अगेन अँड अगेन 5-5 6-6 वेळा निवडून येणारी माणसं नाहीत ना. आम्हाला कोण पैसे देत नाहीत ना निवडणुका लावायला. 100-100 150-150 गाड्यांचे ताफे आम्ही आणणार कुठून? त्यामुळे आम्हाला जिथं पब्लिक मधून मागणी येते तिथं आम्ही जातो आहोत. आम्हाला असा प्री प्लॅन करून इव्हेंट करून आम्ही नाही करू शकत. आमच्या मागे नाही आहे एखादा माजी मुख्यमंत्री. त्यामुळं महाराष्ट्र पाहतोय ना, कोण कुणाच्या पाठीशी आहे, कोण काय करतं, कोण कुणाला काय सपोर्ट करतं, महाराष्ट्र पाहतोय. आम्ही गरिबाची पोरं आहोत, आम्ही शोषित वंचिताची पोरं आहोत. आमचा बाप साधा ग्रामपंचायतीचा सदस्य नाही, तर आम्ही या गोष्टी कशा करणार आहोत? त्यामुळे ही शोषित वंचित सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांची लढाई आणि ही कारखानदारांच्या विरोधामधली लढाई. ज्या ज्या लोकांनी इथं 50-60% इथल्या ओबीसींची भटक्या विमुक्त जाती जमातींची मतं घेतली, रिपीट अगेन अँड अगेन घराणेशाही जोपासली, आमची मतं घेतली, ते माणसं ओबीसीच्या आरक्षणावर एक भर शब्द बोलायला तयार नाहीत. हा जाब येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ओबीसी यांना निश्चित विचारेल. बघा, 288 विधानसभा निवडणुकामध्ये जरांगे पाटील कुणाला पराभूत करणार आहेत? कारण जरांगे पाटलांकडे तर रांग लागलेली आहे ह्या आमदार खासदारांची. लेटर हेडवरती ते त्यांना पाठिंबा व्यक्त करतायत. महाराष्ट्राच्या 4 आजी माजी मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे. मग जरांगे पाटील पराभूत कुणाला करणार आहेत? ही सगळी माणसं जर लोकनियुक्त प्रतिनिधी जर जरांगे पाटलांच्या पाठीशी असतील तर मग जरांगे पाटील पराभूत कुणाला करणार आहेत? आमच्या तर ओबीसीच्या बाजूने एकही मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री यायला तयार नाही. ना पृथ्वीराज बाबा चव्हाण येतात, ना अशोकरावजी चव्हाण येतात, ना आताचे विद्यमान मुख्यमंत्री शिंदे साहेब येतात, शरदचंद्रजी पवार साहेब सुद्धा जरांगे पाटलांना भेटायला येतात. परंतु या महाराष्ट्रामध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी या लोकांच्या काय मागण्या आहेत, काय अडचणी आहेत, कोण आंदोलक आहेत, त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. त्यांची सुद्धा मतं या महाराष्ट्रामध्ये आहेत. शोषित, वंचित, पीडित लोक जी सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, पंचायत राजमधलं आरक्षण त्यांचं डावललं जातंय. पण एवढे आजी माजी मुख्यमंत्री जर जरांगे पाटलांच्या भेटीला येत असतील, अंतर्बलीला येत असतील, तर ओबीसी या सगळ्या गोष्टीकडं अतिशय सावधपणे या गोष्टी पाहतोय. आणि जर राजकारणाचीच भाषा या लोकांना कळणार असेल तर येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचं प्रत्यंतर तुम्हाला दिसेल.
महापुरुषांच्या विषयी तर जाऊ द्या, परंतु जे आजचे आम्ही ज्यांना दैवत मानतो, आधारस्तंभ मानतो, ज्यांनी ज्या ज्या नेत्यांनी ओबीसीची भूमिका, ओबीसीचं आरक्षण वाचवा अशी भूमिका मांडतात, अशा नेत्यांना टार्गेट करण्याचं काम एकेरी भाषेत आणि शिवराळ भाषेत, गलिच्छ भाषेत शिवीगाळ करण्याचं, तेही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या खाली बसून जर जरांगे करत असतील तर जरांगेचा आदर आम्ही का करायचा? जर जरांगेना 77-78 वर्षाच्या छगनरावजी भुजबळ साहेबांचा जर आदर वाटत असेल बोलण्यातून, तर आम्ही जरांगे सारख्या निव्वळ बेवड्या माणसाचा आदर का करायचा? जरांगे काय संत महंत आहे का? जरांगेने आजपर्यंत कोणते दिवे लावलेत? जरांगेने ह्या बीड जिल्ह्यामध्ये जाळपोळ करून गोरगरीब समाजामध्ये दहशत माजवण्याचं काम केलं. त्या जरांगेने आमच्या ओबीसी बांधवांचे घरं जाळण्याचं काम केलं, हॉटेल जाळण्याचं काम केलं. आमच्या ओबीसीच्या जरांगेच्या झुंडशाहीमुळे महाराष्ट्रभर आमच्या ओबीसी समाजाच्या नेत्यांच्या गाड्या फोडण्याचं काम, गाड्या जाळण्याचं काम केलं. त्या जरांगेचा आदर आम्ही काय करायचा? आणि जरांगे आहे कोण असा की जरांगेचा आम्ही आदर केला पाहिजे? आणि एकतर जरांगे मराठा समाजाचीच दिशाभूल करत आहे, गरीब मराठ्यांची दिशाभूल करत आहे. कारण जरांगे फक्त लढतोय प्रस्थापित आणि पैशावाल्या मराठ्यांसाठी लढत आहे.